दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी.
नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीचा नववा दिवस, शेवटचा दिवस. आज आपण आपल्या सर्व मित्र मैत्रीण यांच्यासाठी जालना जिल्ह्यातील मंठा येथे देवीच्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तेथील हा व्हिडिओ आहे आपल्या सर्वांसाठी. येथे आवर्जून एक वेळ भेट द्या, प्रत्येकाने यावं या ठिकाणी दर्शनास. देवीचं मंदिर खूप जुनं आहे आणि या ठिकाणी बरेचसे लांबून भाविक भक्त येत असतात.
भारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी जत्रेसारखे स्वरूप आहे. बघू शकता मित्रांनो, रेणुका मातेच्या दर्शनासाठी खूप लांबून लांबून भक्त येत असतात. परत सांगतो ऍड्रेस, जालना जिल्ह्यातील मंठा येथे हे देवस्थान आहे. रेणुका मातेचे देवस्थान आहे.
फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.
हा रस्ता देवीच्या मंदिराकडे जातो मित्रांनो. इथून मंदिरात जाता येतं मित्रांनो.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
दरवर्षी 9 दिवस नवरात्राचे जे असतात ते या ठिकाणी रांगा लागलेल्या असतात. हे जे लोखंडी स्टीलची ब्रिज सारखं दिसत आहे, या ठिकाणी रांगेने दर्शन मिळत असतं देवीचं, रेणुका मातेचं. खूप सारी गर्दी आहे बघा मित्रांनो. आज नववा दिवस आहे तरी देखील भाविक भक्तांची गर्दी उल्लेख आहे. जत्रेसारखं स्वरूप असतं मित्रांनो. एक वेळ अवश्य रेणुका मातेच्या दर्शनासाठी यावं या ठिकाणी.
आता आरतीची वेळ झालेली आहे मित्रांनो, थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होते. रेणुका मातेचं मंदिर आहे, बघू शकता भाविक भक्तांची गर्दी किती आहे. भाविक भक्त सर्वजण आरतीची वाट पाहत आहेत. लांबून लांबून आलेले भक्त असतात, 9 दिवस इथे वास्तव्यास असतात. रात्रभर हे असंच चालू असतं.
फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवी.